हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Trust. Trustचा मराठीत अर्थ श्रद्धा, दृढ विश्वास, निष्ठा, जबाबदारी, भरवसा, विश्वस्त संस्था, व्यापारी संघ, ताबा, राखण, ज्यावर श्रद्धा असणे, ची खात्री बाळगणे, विश्वास ठेवणे किंवा भरवसा वाटणे होत आहे. Trustला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, My sister warned me not to trust him. दुसरा वाक्य आहे, He was appointed as the chairman of the temple trust. तिसरा वाक्य आहे, In something you must trust to your elders. चौथा वाक्य आहे, Can I trust you to do this work well?
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.